रमेश कीर्तने, गाव बोरी अडगाव इथचा शेतकरी आहे. आम्ही 7 जण शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो, पण ज्या दोघा जणांची प्रकृती खालावली त्यांना काल रात्रीच त्यांना हॉस्पिटलला रवानगी केली आणि राहिलेले आम्ही जे 6 जण आहोत, आता जवळजवळ आमच्या यातलेही सुद्धा 3 जणांचा रेफर झालेला आहे. पण अजूनही सुद्धा आमच्याकडे कोणी प्रशासकीय अधिकारी जशी पाहिजे तशा ठोस मागण्या घेऊन पूर्णतः आलेले नाही आहेत. आतापर्यंत आमची पीक विम्याची मागणी 100% ते सुद्धा झाली नाही. माझी कर्जमाफीची मागणी आहे तीही सुद्धा झाली नाही. आणि लगे येलोमोचकची दुष्काळात येलोमोचकची मदत भेटावा हे सुद्धा अजून जाहीर शासनाने केलेलं नाही. अशी मागणी आहे की खामगाव तालुका दुष्काळ जाहीर व्हावा आणि पीक विमा भेटावा आणि सरसकट शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटणार.
बोला. बरं, कधीपासून बसले तुम्ही?
आम्ही 27 तारखेपासून बस.
यामध्ये काही अधिकाऱ्यांनी भेट दिली होती?
हो, अधिकाऱ्यांनी भेट दिली होती.
काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांनी आम्हाला फक्त दुष्काळ सदृश्यपदी GR आणून दिला. त्याच्यानंतर आमची कोणत्याच प्रकारची मागणी पूर्ण शासकीय अधिकाऱ्यांनी केलेली नाही.
चालते, बाईट देऊ राहिला 27. पुढचा पवित्रा काय राहणार तुमचा?
आमचा पुढचा पवित्रा असा राहील की SDO कार्यालयावर आमचा ट्रॅक्टर आक्रोश मोर्चा या ठिकाणी येऊन सोमवारी इथून पंचक्रोशीतल्या व तालुक्यातल्या सर्व ट्रॅक्टर शेतकऱ्यांनी यावं अशी मी आग्रहाची विनंती करतो. मी माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच लढत नाही, मी शेतकऱ्यासाठी लढू राहिलो. आज माझा जीवसुद्धा गेला तरी चालेल, पण अंतिम क्षणापर्यंत मी लढणार.
तर बोला.
गजानन रामकृष्ण नाईक, बोरीअडगाव, तालुका खामगाव, जिल्हा BULDHANA. आम्ही उपोषणाला बसलो यासाठी की आपला खामगाव तालुका दुष्काळग्रस्त व्हावा आणि पीक विम्याची रक्कम 100% मिळावी याच्यासाठी आम्ही बसलेलो आहो. आणि आता बी हे आपल्या जे सोयाबीनवर कोणता रोग आला होता, पिवळा ॲलो मेचन म्हणतात काय म्हणतात ते समजत नाही आपल्याला, तर जसं त्याचे बी म्हणजे पैसे नाही आले अजून. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की बुवा जसं दिवाळीच्या आत तुम्हाला म्हणजे काहीतरी मदत देऊ दिवाळी साजरी करायसाठी, तर शेतकऱ्याची दिवाळी साजरीच नाही झाली अजून. आपल्याला विमा हे दुष्काळी आणि सातबारा कोरा या मागण्या आहेत आमच्या. हा बस, हो ना. सरकारच्या इकडे आमची हेच मागणी आहे की लवकरात लवकर म्हणजे आमची मागणी पुरी करा, ही विनंती सरकारला.
मी वासुदेव रामभाऊ बोरपी.
काय मागण्यासाठी तुम्ही इथं आमरण उपोषण करता?
मागण्या आमच्या चार मागण्या आहेत. खामगाव तालुका दुष्काळग्रस्त सदृश्य परिस्थितीत नसून पूर्ण घोषित करावा. दुसरी मागणी आहे 100% विमा मिळावा. तिसरी मागणी आहे येलो मोचकची जे मदत आहे ते तात्काळ मिळावी. चौथी मागणी आहे शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हावा. आणि
कधीपासून बसले? कधीपासून बसले?
27/12/2023 पासून आम्ही 7 शेतकरी बसलेलो आहोत.
काल या अधिकाऱ्यांनी काही भेटी दिली का?
हो, भेटी दिल्या.
पुढचा पवित्रा काय राहणार तुमचा आंदोलनावर?
हां, पवित्रा काय आहे आता आमचा सोमवारी ट्रॅक्टर आक्रोश मोर्चा SDO कोर्टावर जाणार, त्याच्यानंतर पाहू काय आहे.